आजच्या या दिव्य क्षणी विश्वातील ग्रहांची हालचाल आणि सूक्ष्म ऊर्जा तुमच्या आयुष्याला एक नवीन दिशा देण्याचा संकेत देत आहेत. मिथुन राशीच्या व्यक्तींमध्ये आधीपासून असलेली बुद्धिमत्ता, बोलण्याची कला आणि परिस्थिती समजून घेण्याची क्षमता आज विशेषपणे जागृत होणार आहे. तुमच्या आयुष्यात चालू असलेल्या गोंधळातून मार्ग सापडण्याची ही वेळ आहे. काहींना अचानक संधी मिळेल तर काहींना जीवनाचा खरा अर्थ समजेल. विश्वाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कॉमेंट सुरू करण्यासाठी लिहा, हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम, जय शनिदेव, जर श्रद्धा असेल तर. मिथुन राशीचा स्वभाव असा असतो की ते लोक पटकन परिस्थिती समजून घेतात. आज तुम्ही कोणाशीही बोललात तर तुमचे शब्द प्रभाव टाकतील. तुमच्या आयुष्यातील काही प्रलंबित गोष्टी पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी ओळख होईल. काहींना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळू शकते. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, हाईप करा आणि ज्योतिषवाणी टीव्हीला सबस्क्राईब करा. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर आजचा दिवस कर्म समजून घेण्याचा आहे. प्रत्येक घटना ही आपल्या भूतकाळातील कृतींशी जोडलेली असते. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना शांत रहा. मन शांत ठेवण्यासाठी प्रार्थना किंवा ध्यान करा. जर अद्याप लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या इष्टदेवाचं नाव नक्की लिहा. प्राचीन काळातील एक कथा आपल्याला आजही मार्गदर्शन करते. एका महान युद्धाच्या आधी एक महान योद्धा गोंधळात पडला होता. त्याला समजत नव्हतं की योग्य काय आणि अयोग्य काय. तेव्हा त्याला जीवनाचा खरा अर्थ समजावून सांगितला गेला की कर्तव्य हेच सर्वात मोठं धर्म आहे. या कथेतून आपल्याला समजतं की आयुष्यात कधीकधी भावना आणि कर्तव्य यांच्यात संघर्ष होतो, पण योग्य मार्ग निवडण्यासाठी बुद्धी आणि शांतता आवश्यक असते. ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला प्रेम द्या, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा. दुसऱ्या एका पवित्र कथेत आपण पाहतो की एका राजाला वनवास स्वीकारावा लागला. त्याच्याकडे सत्ता, सुख सर्व काही होतं, पण तरीही त्याने वडिलांच्या शब्दासाठी सर्व काही सोडलं. त्याने संकटातही संयम सोडला नाही. ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात परिस्थिती कितीही कठीण असली तरी संयम आणि सत्य सोडू नये. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करून साथ द्या. आज आर्थिक बाबतीत जास्त धोका घेऊ नका. छोट्या गोष्टींमध्ये फायदा होईल. अनावश्यक खर्च टाळा. पैशाच्या बाबतीत कोणावरही पूर्ण विश्वास ठेवण्याआधी विचार करा. आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलशी जोडून राहा.
नातेसंबंधांच्या बाबतीत आज संवाद खूप महत्त्वाचा आहे. एखादा जुना गैरसमज दूर होऊ शकतो. कुटुंबात आनंदाची बातमी मिळू शकते. प्रेम संबंधात प्रामाणिकपणा ठेवा. व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. करिअरमध्ये आज नवीन कल्पना सुचतील. वरिष्ठ तुमच्या कामाचं कौतुक करू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक मिळण्याची शक्यता आहे. माहिती आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचा भाग बना. आरोग्याच्या बाबतीत मानसिक थकवा जाणवू शकतो. मोबाईल आणि जास्त स्क्रीन टाईम कमी करा. ध्यान आणि प्राणायाम फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडत असेल तर कुटुंबासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आध्यात्मिकदृष्ट्या आज प्रार्थना केल्यास मन शांत राहील. सकाळी सूर्याला पाणी अर्पण करणे शुभ ठरेल. सकारात्मक विचार ठेवा. आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासासाठी चांगला आहे. लक्ष केंद्रित राहील. नवीन विषय समजायला सोपे जाईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज काही लोकांना छोटा प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास फायदेशीर ठरेल. नवीन ओळखी होऊ शकतात. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. मोठ्यांचा आशीर्वाद मिळेल. घरात सकारात्मक ऊर्जा राहील. आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःला समजून घ्या. तुमचं मन काय सांगतंय ते ऐका. व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. विश्व तुम्हाला सांगत आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा योग्य वेळ सुरू होत आहे. संयम ठेवा. आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजचा पावर विचार: मी शांत आहे, मी बुद्धिमान आहे, मी योग्य निर्णय घेतो. हा विचार मनात ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचं आयुष्य योग्य दिशेने पुढे जात आहे. प्रत्येक गोष्ट योग्य वेळी घडेल. देवावर विश्वास ठेवा. माहिती आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. शेवटी सकारात्मक रहा, आध्यात्मिक रहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. आवडत असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमच्या परिवाराचा भाग बना.